की बाबा मला डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं आहे, आपल्याला शिक्षण नाही देत म्हणून मी पुढं नर्वस होऊन परत आपल्या शेतीची जी कामं आहेत त्या रुटीन कामांमध्ये मी परत राहिलो. त्या स्पेअर पार्टच्या दुकानावरती अख्खं पुन्हा सायकलवरती मी फिरलेलो आहे. म्हणजे एक जिथं ऑर्डर असेल ते सायकलवरती मागं तो जॉब अडकवायचा आणि तो स्पेअर पार्ट घेऊन मी सगळं पुन्हा फिरायचा. संध्याकाळी त्याच दुकानामध्ये माझी झोपायची सोय, तिथंच झोपायचा. त्यात माझ्यावरती जे कर्ज होतं ते आणि प्लस आईचं दुःख, ह्या दोन्ही गोष्टी सहन करता करता आयुष्यात म्हणजे आयुष्य संपवायचं का काय ह्या विचार आलेला. नमस्कार, मी Tanaji Rajgude. माझा जन्म ग्रामीण भागात आंबेगाव तालुका येथे वडगाव पीर हे माझं गाव आहे. माझं शिक्षण जे आहे ते 12वीपर्यंत शिक्षण मी ग्रामीण भागात झालं. शिक्षण झाल्याच्यानंतर 12वी झाल्याच्यानंतर मला पुढं डिप्लोमा करायचा होता. तर तो डिप्लोमा करण्यासाठी मी पुण्यात आलो. पुण्यात मी जे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसमध्ये फी आणि हॉस्टेलची जी काही फीज आहे त्या सगळ्या गोष्टी मी चेक केल्या. आणि ज्यावेळेस मी पुन्हा गावी गेलो आणि वडिलांना सांगितलं की बाबा मला डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं आहे, कारण मला 2 वर्षात माझा डिप्लोमा होईल. तर वडिलांनी सांगितलं आपली परिस्थिती काय आहे हे तू स्वतः अनुभवलेली आहे. तुझ्या शाळेसाठी बऱ्याच वेळा फी बऱ्याच वेळा दिलेली नव्हती आणि आता मी एवढे 35,000 रुपये तुझ्या शाळेसाठी मी कुठून आणू? तर ही गोष्ट लक्षात आल्याच्या नंतर मी कुठंतरी नर्वस झालो आणि आपले वडील आपल्याला शिक्षण नाही देत म्हणून मी कुठं नर्वस होऊन परत आपल्या शेतीची जी कामं आहेत त्या रुटीन कामांमध्ये मी परत राहिलो. त्याच्यानंतर परत एक 2-3 महिन्याने आई पण तेच बोलली की तू बाळा इथं फिरून मोकाट फिरू नकोस, तू तुझं स्वतःचं शिक्षण तुझ्या जॉब करून कर. मग त्याच्यानंतर मी पुण्याला आलो. पुण्याला आल्याच्या नंतर नाशिक फाटा येथे आलो. नाशिक फाटा त्याच्या आल्यानंतर मी लोकमत पेपर घेतला आणि त्यावेळेस लोकमत पेपर घेतल्याच्या नंतर त्या पेपरमध्ये जिथं राहण्या खाण्याची सोय असेल तिथं मी काम करायचं ठरवलं. आणि त्यावेळेस कॉईन बॉक्स होता, 1 रुपयाचा कॉईन बॉक्स होता. तो कॉईन बॉक्स टाकून मी त्या कॉईन बॉक्सवरनं फोन केला, जिथं लँडलाईन होतं त्या लँडलाईनवरती फोन केला. आणि फोन केल्याच्या नंतर असं तिथं सांगितलं की तुमची राहण्याची आणि खाण्याची सोय आहे. तिथं गेल्याच्या नंतर मला अक्षरशः जे काय होतं ते नवीनच होतं आणि मार्केटिंग जॉब होता. मार्केटिंग जॉबमध्ये वेगवेगळ्या लेडीजच्या ज्या कॉस्मेटिक सर्जरी हे असतात, वेगवेगळे आयटम्स असतात, ते सेल करायचे होते. तर तिथं मला 3 दिवस ट्रेनिंग दिलं गेलं आणि मग नंतर मी 1-2 महिने तिथं जॉब केला. जॉब केल्याच्या नंतर परत मनात एक लक्षात आलं की आपली परिस्थिती नाजूक आहे, आपण काहीतरी वेगळं काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी business केला पाहिजे. त्याचबरोबर तिथं जे काही मित्र भेटले होते त्यांच्याबरोबर मी 12वीच्या बेसवरती एम्प्लॉयमेंट कार्ड काढलं. एम्प्लॉयमेंट कार्ड काढल्याच्या नंतर मी परत तिथला जॉब सोडला आणि कात्रजसारख्या शहरामध्ये एक ॲटो स्पेअर पार्टच्या दुकानामध्ये मी जॉबला लागलो. जॉबला लागल्याच्या नंतर तिथं एक 3 ते 4 महिने मी जॉब केला.
त्या स्पेअर पार्टच्या दुकानावरती अख्खं पुन्हा सायकलवरती मी फिरलेलो आहे. म्हणजे एक जिथं ऑर्डर असेल ते सायकलवरती मागं तो जॉब अडकवायचा आणि तो स्पेअर पार्ट घेऊन मी सगळं पुन्हा फिरायचा. अक्षरशः पूर्ण थकून जायचं. संध्याकाळी त्याच दुकानामध्ये माझी झोपायची सोय, तिथंच झोपायचा. नंतर असं लक्षात आलं की आपली ही लाईफ नाही आहे, आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे. मग त्याच्यानंतर पुन्हा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्याचबरोबर मुक्त विद्यापीठातून ॲडमिशन घेतल्याच्या नंतर वेगवेगळे रिअल इस्टेटचे कोर्सेस होते. ते रिअल इस्टेटचे कोर्सेस केल्याच्या नंतर असं लक्षात आलं की रिअल इस्टेट त्यावेळेस मार्केट बूम होतं. ते मार्केट बूम असताना मग त्याच्याबरोबर काम करायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर मला एका कंपनीबरोबर संधी भेटली काम करण्याची. आणि त्या कंपनीबरोबर जेव्हा मी काम करायला सुरुवात केली, डायरेक्टर म्हणून, ॲज अ डायरेक्टर म्हणून मला त्यावेळेस त्यांनी त्या बोर्डवरती घेतलं आणि काम करताना एक 5-6 महिने चांगलं रुटीन चाललं होतं. पण मित्रांनो, जी गोष्ट माझ्या आयुष्यात घडली ती कुणाच्या आयुष्यात घडू नये. आम्ही जे प्लॉटिंग केलं होतं ते प्लॉटिंग शासनाचा BDPचा रूल आल्यामुळं त्या प्लॉटिंगमध्ये जे पैसे लावले होते ते पण गेले आणि जे कमवायचे होते ते पण गेलं. त्याच्यानंतर पैसे नसल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीला जेव्हा मित्र होते, मित्र, नातेवाईक आणि सगळं ग्रामीण भागातलं असल्यामुळं ग्रामीण भागात लगेच ही गोष्ट स्प्रीड झाली की तानाजींनी काहीतरी तिकडं गोंधळ केलाय आणि कुणाचे तरी पैसे डुबवले. एवढी निगेटिव्हिटी झाली, पण त्या निगेटिव्हिटीला मी ठाम होतो की नाही राजा, निगेटिव्हिटी झाली तरी चालेल, काही हरकत नाहीये, पण आपल्याला आयुष्यात पुढं काहीतरी करायचं आहे. मग त्याचबरोबर पुन्हा एकदा ते जे काही लॉस झाला होता त्याच्यावरती सर्चिंग करताना 2007मध्ये मी माझी स्वामी समर्थ एंटरप्राइजेस नावाने एक कंपनी स्थापन केली. त्या कंपनीमध्ये मी ज्या लोकांना प्लॉट विकायचा त्याच लोकांचं मी फेन्सिंग आणि अदर ज्या ॲक्टिव्हिटीज असतात, डेव्हलपमेंट असेल, ती कामं मी त्यांना करून द्यायचा. ती करता करता ज्यावेळेस मी पुण्यात आलो त्यावेळेस 2004 साली आणखीन एक माझ्या आयुष्यातली एक गोष्ट अशी घडली की माझी जी स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, माझी आई आजारी होती आणि आजारपणाच्या मुवमेंटमध्ये लास्ट मुवमेंटला आई पण मला साथ सोडून गेली. आणि तेव्हा लक्षात आलं की आयुष्यात दुःख हे पचवायला खूप कठीण परिस्थिती, त्यात माझ्यावरती जे कर्ज होतं ते आणि प्लस आईचं दुःख, ह्या दोन्ही गोष्टी सहन करता करता आयुष्यात म्हणजे आयुष्य संपवायचं का काय ह्या विचार आलेला असताना सुद्धा मी पुन्हा एकदा विचार केला की नाही यार, आपल्याला जिद्दीने काहीतरी केलं पाहिजे. कारण गावाला 2 बहिणी होत्या, वडील होते, भाऊ होते, यांचं सगळं बघितलं तर माझ्या फॅमिलीमध्ये एज्युकेटेड म्हटलं तर मीच. आणि त्याच्यामुळं पुन्हा एकदा नव्या उमेदीने काम करायचं. आणि माझ्या आयुष्यातला आणखीन एक किस्सा सांगायचा आहे मला की पेट्रोल पंपापासून 1 किलोमीटरवरती माझी गाडी बंद पडली, पण पेट्रोल पंपाजवळ गेल्याच्या नंतर ज्यावेळेस मी खिशात हात घातला त्यावेळेस माझ्या खिशात 50 रुपये सुद्धा नव्हते. एवढी माझ्या आयुष्यावरती दुःखाची ही दरी होती. आणि त्यावेळेस ती गाडी त्या पेट्रोल पंपापासून 3 किलोमीटर होती, ज्या रूममेट बरोबर राहत होतो ती गाडी तिथं लावली आणि रात्रभर जे काहूर होतं मनामध्ये, जी स्वप्न बघितली होती त्याचा सगळा सुराडा झाला होता.
पण नंतर पुन्हा जी स्वामी समर्थ एंटरप्राइजेस 2007मध्ये मी स्थापन केली होती, त्याच्यात पुन्हा नव्या उमेदीने काम केलं. जे लोकांचे पैसे घेतले होते, व्याजाने घेतले होते, इकडून तिकडून जे पैसे घेतले होते, ते पैसे पुन्हा एकदा मी कुठंतरी देत देत 2012पर्यंत ती गोष्ट केली. 2012पर्यंत मी नील झालो आणि त्याच्यानंतर परत मी एक ग्लोबल कन्स्ट्रक्शन कंपनीचं नाव फक्त चेंज केलं. ग्लोबल कन्स्ट्रक्शन ह्या नावाने मी कंपनी स्थापन केली आणि ती कंपनी स्थापन केल्याच्या नंतर जे काय होतं त्या कंपनीत कस्टमर सपोर्ट डिव्हिजन डेव्हलप केली. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जे इंडस्ट्रियल मेंटेनन्सची कामं असेल, RCC असेल, त्यावेळेस स्ट्रक्चरच प्री इंजिनिअरिंग बिल्डिंग ह्या याच्यामध्ये जरा ग्रोथ होती, मी ती ओळखली, ग्रोथ ओळखली आणि त्याच्याबरोबर माझ्याबरोबर एक 4 ते 5 माझा स्टाफ असेल त्यांना घेऊन मी पुन्हा एकदा नव्या उमेदीने आणि नव्या जोशाने परत काम करायला सुरुवात केली. मित्रांनो, पुण्यासारख्या शहरामध्ये आज जर मागं वळून बघितलं तर स्वतःचं घर घेऊ शकलो, स्वतःचं ऑफिस घेऊ शकलो, स्वतःची गाडी घेऊ शकलो आणि गावाला वेल सेटल जे आई वडिलांना पाहिजे होतं आणि आईला पाहिजे होतं त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून मी माझ्या आज या ग्लोबल कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून व्यवसाय आज चांगल्या पद्धतीने रन करतोय. आज माझ्याकडे जवळपास जर वर्कर्स आणि माझा ऑफिस स्टाफ बघितला तर 30 ते 35 लोकांचा स्टाफ आहे आणि त्याच लोकांबरोबर नक्कीच एक पुन्हा एकदा यशाचं शिखर गाठायचं आहे. ते यशाचं शिखर गाठण्यासाठी फक्त आत्मविश्वास, चिकाटी आणि आपल्याबरोबरचे जे सकारात्मक लोक जर असेल तर नक्की आपण ते यशाचं शिखर गाठू शकतो. त्याच्यासाठी फक्त आपल्याला फक्त चांगल्या मित्रांची गरज आहे, चांगल्या उद्योजकांची गरज आहे आणि आपण जर मार्केटमध्ये जर फिरला तर चांगल्या लोकांची संगत केली तर नेहमीच चांगलं होतं. हे माझ्या अनुभवातनं आलं. दुःख हे येतच राहतं, अपयश आहे येत राहतं, पण अपयश पचवायचं कसं आणि पचून पुढं जायचं कसं, ह्या सगळ्या गोष्टींचा मी अभ्यास बरंच काही सांगण्यासारखं आहे, पण आज फक्त हे छोट्याशा माध्यमातून मी तुम्हाला हे सांगतोय की बऱ्याच गोष्टी आहेत की त्या जर सांगितल्या तर दिवस पुरणार नाही आहेत. अनेक अनेक किस्से आहेत. छोट्या मोठ्या गोष्टींसाठी सुद्धा एखादा पेन जरी एखादी गोष्ट खरेदी करायची म्हटलं तरी त्याचं नियोजन करायला लागायचं. मग ह्या अनेक अशा गोष्टी आहेत, पण त्या सर्व मी तुमच्या समोर आता नाही सांगू शकत आहेत. पण जे काही माझ्या आयुष्यात घडलं हे थोडक्यात मांडण्याचा मी प्रयत्न केला. जय शिवराय, नमस्कार.
जर तुम्ही या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आला आहात तर तुम्हीही माझ्यासारखे मोटिवेट झाले आहात. इतक्या इन्स्पिरेशनल स्टोरीज ऐकल्यानंतर तुम्हाला नाही वाटत तुम्ही एक पाऊल टाकलं पाहिजे तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी? कोणत्याही क्षेत्रात यश प्राप्त करण्यासाठी इम्पॉर्टंट असतं इंग्लिशमध्ये बोलता येणं. आपल्याकडे बरेच स्किल्स असतात, पण इंग्लिशमध्ये बोलता येत नसल्यामुळे आपण आपले स्वप्न पूर्ण नाही करू शकत. आणि या गोष्टीवर जर आपण काम करायला गेलो तर आपल्याला वाटतं की आपल्याकडे वेळच नाहीये किंवा वेळ निघून गेली आहे. पण जर का मी तुम्हाला बोललो it is possible, तर जोश स्किल्स घेऊन आलाय स्पोकन इंग्लिश मराठी कोर्स. एक असं वातावरण जिथे तुम्ही तुमच्यासारख्या हजारो लोकांबरोबर घरात बसून फ्लुएंटली इंग्लिश बोलायला शिकू शकता. तर आजच ॲप इन्स्टॉल करा आणि फ्री ट्रायलचा लाभ घ्या.
josh talks आता स्पॉटीफाय एक्सक्लुझिव्ह पॉडकास्ट आहे. आमच्या टॉक्सची ऑडिओ आवृत्ती फक्त स्पॉटीफायवर उपलब्ध असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जोश टॉक्स पॉडकास्टला फॉलो करू शकता आणि अशा आणखी प्रेरणादायी कथा ऐकू शकता फक्त स्पॉटीफायवर.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.